मित्रांनो, हे बघा देवाचे ठेकेदार. लक्षात ठेवा, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी एक शब्द वापरलेला आहे गाथेमध्ये, तो म्हणजे धर्मठक. मित्रांनो, अत्यंत छोटा आणि महत्त्वाचा व्हिडिओ आहे, व्हिडिओ पूर्ण पहा. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी एक शब्द वापरलेला आहे धर्मठक. माया ब्रह्म ऐसे म्हणती धर्मठक, आपणा सरीसे लोक नागविले. लक्षात ठेवा, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी धर्माच्या नावावर, देवाच्या नावावर फसवणाऱ्यांना, लुटणाऱ्यांना धर्मठक असं म्हटलेलं आहे. आणि आता सध्या धर्माच्या ठेकेदारांची संख्या प्रचंड प्रचंड वाढलेली आहे. खास करून या मनुवाद्यांची, सनातन्यांची सत्ता आल्यापासून या धर्माच्या ठेकेदारांची संख्या वाढलेली आहे. लक्षात ठेवा, यांचं मनोबल वाढलेलं आहे. आणि त्यांनी नेमका काय प्रश्न विचारला ते सुद्धा आपण पाहणार आहोत. मित्रांनो, विषय खूप गंभीर आहे. देश आज गंभीर वळणावर आहे. आज लक्षात ठेवा, आज हे मनुवादी आहेत हे सुधारणार नाहीत, पुढचे हजार वर्षे सुद्धा सुधारण्याची यांची चिन्ह नाहीत. आणि अशा परिस्थितीमध्ये, अशा विपरीत परिस्थितीमध्ये हे असं वागणार, लक्षात ठेवा. यांनी आत्ता छत्रपती शिवाजी महाराजांना शिव्या दिल्या, मराठ्यांना शिव्या दिल्या, आपण सगळं पाहिलं प्रशांत कोरटकरच्या निमित्ताने. आज प्रशांत कोरटकर जेलच्या बाहेर आहे. आज या देशातील संविधानावर, सरन्यायाधीशावर, सर्वोच्च संस्थेवर हमला केला, आज आरोपी बाहेर आहे, मुलाखती देत आहे. म्हणजे आधुनिक मनुस्मृती मी जी म्हणत आहे लागू झालेली आहे ती हीच आहे. आणि याच्याही पेक्षा भयानक की जो फोटो व्हायरल केला की सरन्यायाधीशांच्या गळ्यामध्ये मडकं, लक्षात ठेवा, हा फोटो व्हायरल करण्यामागची मानसिकता, यांच्यावर सुद्धा कार्यवाही होत नाही. एवढ्या विकृत पद्धतीने सरन्यायाधीशांबद्दल सोशल मीडियावरती लिहिलं जात आहे, त्यांच्याबद्दल सुद्धा कसलीही कार्यवाही होत नाही. म्हणजे हे सगळं ठरवून सुरू आहे मित्रांनो, लक्षात घ्या. आणि अशामध्ये हे जे स्वयंघोषित धर्माचे ठेकेदार आहेत, देवाचे ठेकेदार आहेत, अरे बाबा देव म्हणजे काय? जर देव देवाने सगळी सृष्टी निर्माण केली असेल, जर तो सृष्टीचा निर्माता असेल, तर त्याची सत्ता नेमकी कशी आहे? तर झाडाचेही पान हाले त्याची सत्ता. सगळ्या ब्रह्मांडावर, सगळ्या जगतावर, सगळ्या विश्वावर जर त्याची सत्ता असेल तर तर तो एवढा प्रबळ आहे की स्वतःचं रक्षण करू शकतो. लक्षात ठेवा, देव स्वतःचं रक्षण करू शकतो, एवढा प्रबळ आहे, एवढा शक्तिवान आहे. आणि क्षुल्लक माणूस, लक्षात ठेवा, अनंत ब्रह्मांड आहे, त्या अनंत ब्रह्मांडामधल्या एक असा एक क्षुल्लक ग्रह म्हणजे आपली पृथ्वी. एक पृथ्वी म्हणजे या अनंत विश्वासमोर एक धुळीचा कण सुद्धा नाही. आणि या धुळीच्या कणावर पृथ्वी, या पृथ्वीवर असणारा आपला भारत, त्यामध्ये एक क्षुल्लक माणूस, तुझं कसलंही अस्तित्व नाही.
आणि तू त्या एवढ्या मोठ्या परमात्म्याची, देवाची रक्षण करायला निघालास. अरे बाबा, तो समर्थ आहे, तो त्याची काळजी घ्यायला, त्याचं स्वतःचं रक्षण करायला समर्थ आहे. आणि हे जे ह्या ज्या नसत्या उचापती सुरू आहेत माणसाच्या, यामुळे माणसाचं, सर्वसामान्य माणसांचं जीवन जगणं असह्य झालेलं आहे. त्यामुळे माणसा माणसामध्ये जो अहंकार निर्माण झालेला आहे, भेद निर्माण झालेला आहे आणि या भेदामुळे समाज व्यवस्था रसातळाला चाललेली आहे आणि यामध्ये खास करून उच्चवर्णीय सगळ्यात जास्त पुढं आघाडीवर आहेत. मित्रांनो, या धर्म ठेकेदारांचे अनेक आक्षेप आहेत. त्यामधील बघा काय म्हणतोय, न्याय मागायला देवाकडे जा म्हणणे चुकीचं नाही का? मग न्यायालय कशासाठी आहे ते तरी सांगा. सरन्यायाधीश यांनी काय म्हटलेलं आहे हे ऐकून घेण्याची किंवा समजण्याची बुद्धी यांच्या मेंदूमध्ये नाही. यांच्या डोक्यामध्ये मेंदूच राहिलेला नाही, त्यामध्ये शेण भरलेलं आहे, लक्षात ठेवा. सरन्यायाधीशांनी काय म्हटलेलं आहे की ते प्रकरण माझ्या अधिकार क्षेत्रामध्ये येत नाही, पुरातत्व विभाग त्याबद्दल निर्णय देऊ शकतं, ते सक्षम आहे. अशा पद्धतीने अगदी साधी टिप्पणी आहे. आणि ती मूर्ती विष्णूची असल्यामुळे आणि याचिकाकर्ता विष्णू भक्त असल्यामुळे फक्त केवळ सरन्यायाधीशांनी उलट त्याच्या भक भल्यासाठी सांगितलं, अरे बाबा तू विष्णूचा भक्त आहेस, विष्णूकडे प्रार्थना कर, जर तुझं तिथं काम झालं तर झालं. एवढी साधी सोपी सरळ प्रेमाची टिप्पणी असताना सुद्धा त्याचा विपर्यास लावण्यात आला आणि हजारो वर्ष काय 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 बोललं गेलं. लक्षात ठेवा, अस्पृश्य समाजाविषयी, बहुजन समाजाविषयी, मराठा समाजाविषयी, ओबीसी समाजाविषयी, दलित समाजाविषयी हजारो वर्ष काय काय बोललं गेलं, काय काय टिप्पणी केली गेली, त्यांच्या दैवतांचा अपमान केला, प्रेरणास्थानांचा अपमान केला, जातीचा अपमान केला, सगळ्यांचा दैवतांचा अपमान केला, तो या लोकांना चालला. प्रभू रामचंद्राचा अपमान केला, भगवान श्रीकृष्णाचा अपमान केला, तो यांना चालतो, लक्षात ठेवा. आणि एक साधी टिप्पणी, ज्या टिप्पणीमध्ये काही सुद्धा चूक नाही, काही सुद्धा चूक नाही, परंतु अर्थाचा अनर्थ काढण्यामध्ये हे लोक इतके इतके पटाईत आहेत, लक्षात ठेवा. हे लोक यामध्ये फार चतुर आहेत, शब्द छल करण्यामध्ये चतुर आहेत आणि हे लोक देवाचे ठेकेदार बनलेले आहेत. अरे बाबा, तुझं अस्तित्व काय, तुझी लायकी काय, तुझी योग्यता काय, तुझी शक्ती किती, तू बोलतो किती. अगोदर देव म्हणजे काय नीट समजून घे, धर्म म्हणजे काय नीट समजून घे. ना तुला देव कळलेला आहे ना धर्म कळलेला आहे.
तो तेवढा तुझ्या बुद्धीचा आवाकाच नाही. मित्रांनो, या धर्माच्या ठेकेदाराला नीट वटणीवर आणण्यासाठी लक्षात ठेवा, आज हे अति केलेलं आहे, इतकं अति झालेलं आहे विचारायची सोय नाही. आणि यांच्यापेक्षा, या विकृतांपेक्षा सुद्धा हे जे सरकार आहे, ज्या सरकारने या आरोपींना मोकाट सोडलेलं आहे, जे देशद्रोही आहेत, लक्षात ठेवा, ज्यांची जागा ही जेलमध्ये एकदम काळ्या पाण्यापेक्षा सुद्धा एकदम खडतर सजा त्याला भोगता यायला हवी होती आणि तो खुशाल घरामध्ये मुलाखती देत आहे, खुशाल त्याला प्रसिद्धी भेटत आहे, त्याला हिरो बनवलं जात आहे. हे हे फार भयानक आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, तुम्ही झोपलात तर येणाऱ्या पिढ्या तुमच्या गुलाम राहिल्याशिवाय राहणार नाहीत आणि मग तुम्हाला शिवराय फुले शाहू आंबेडकर यांचं नाव घेण्याचा सुद्धा अधिकार बहुजन आहो तुम्हाला राहणार नाही, हे सुद्धा या निमित्ताने लक्षात घ्या. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.